नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे शेतमाल मार्केट भाव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 5 एप्रिल. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आहे 26 क्विंटलची, किमान दर 1200, कमाल दर 1600 आणि सर्वसाधारण दर 1400. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक 403 क्विंटलची, किमान दर 500, कमाल दर 1200 आणि सर्वसाधारण दर 850. पुढील बाजार समिती वाई, आवक 18 क्विंटलची, किमान दर 700, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1100. पुढील बाजार समिती कामठी, आवक आहे 26 क्विंटलची, किमान दर 1500, कमाल दर 2500 आणि सर्वसाधारण दर 2000. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक 11,500 क्विंटलची, किमान दर 600, कमाल दर 1500 आणि सर्वसाधारण दर 1400. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सर्व पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.